Hi friends, स्वागत आहे सर्वांचं ब्लिसफुल लाईफ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग वेळ न घालवता आपण जी साड्यांची खरेदी केली ती पाहून घेऊ. होप सो तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. आम्ही साताऱ्यामध्ये गेलो तेव्हा काय खरेदी केलं तर साड्या घेतल्या. ही आहे जी घेतलेली साडी, झोरीज लाईफस्टाईल या कंपनीची. हे बघा, सुंदर कलर आहे. प्राईज आहे याची, एम आर पी आहे पाच हजार पंचवीस आणि दोन हजार चारशे नव्याण्णव, म्हणजे पंचवीसशेला साडी ही बसली. पण खूप सुंदर आहे, छान आहे. मेन म्हणजे कलर आवडला म्हणून ही घेतली. ॲक्च्युली साड्या या बहिणीसाठीच खरेदी केल्या होत्या. हे असे टसल्स आहे त्याला. आणि दुसरी साडी ही घेतली, ही पण खूप सुंदर आहे. याचा सुद्धा कलर, फिरता कलर आवडला म्हणून घेतली. हा पदर आहे. हा ॲक्च्युली व्हिडिओमध्ये कसा दिसतोय काय माहीत, पण हा फिरता कलर आहे, ब्लू शेड आणि ग्रीन शेडमध्ये. ग्रीन पण नाही, हा ग्रीनमधलाच वेगळा शेड आहे. ही आम्हाला साडेसातशेला भेटली साडी, छान आहे ही पण. ह्या अशा साड्या खरेदी केल्या माझ्या बहिणीसाठी. आणि जी तिसरी साडी ती माझ्यासाठी मी खरेदी केल्या. ह्या दोन अशा सुंदर साड्या आम्हाला त्या शॉपमध्ये भेटल्या. आणि तिसरी साडी ही. हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुम्ही ज्या आता साड्या बघितल्या त्या दोन बहिणीच्या होत्या. आम्ही त्या तिला खरेदी केल्या होत्या. तिला जायचं होतं लवकर सकाळी, म्हणून आम्ही मी काल रात्रीच ते शूट केलं, कारण तुम्हाला दाखवता येईल म्हणून. आणि जी तुम्ही तिसरी साडी बघितली ती माझ्याजवळ आहे आता. ती ॲक्च्युली मी माझ्यासाठी खरेदी केली. म्हणजे मी माझी जेव्हा मुंबईच्या घराची वास्तुशांती होती तेव्हा मी नऊवारी अशी फक्त दोन हजारची साडी माझ्यासाठी खरेदी केली होती. अशी चांगली वास्तुशांतीसाठी म्हणून अशी खास अशी साडी मी घेतली नव्हती.
तिथं मला ही साडी खूप आवडली, खूप म्हणजे खूप आवडली. आणि पाचच मिनिटामध्ये आम्ही ती साडी सिलेक्ट केली. आणि का काय माहीत, त्या दुकानाचा एक हे आहे माझ्यासाठी, तो लक फॅक्टर आहे. त्यातल्या मी तीन साड्या काठपदराच्या अशाच घेतलेत. इतके सुंदर कलर भेटलेत ते. मी दाखवेन परत, दोन साड्या आहेत कपाटामध्ये, ते सुद्धा कलर खूप सुंदर आहेत. आणि ही तिसरी साडी, तिन्ही पण काठपदरच आहेत. आणि माझं तर लक फॅक्टर आहे, ह्यातील दोनच साड्या होत्या आणि ही एक साडी कोणी कशी काय घेतली नाही काय माहीत, पण मला तरी कलर खूप आवडला. तुम्हाला ही कलर आवडला असेल, कारण खूप असे मला टू टोनमधले कलर खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. नेहमीचे कलर घालायला मला नाही आवडत, पण असे वेगळे कलर मला घालण्यासाठी खूप आवडतात. बघा, ही टू टोनमध्ये आहे, खूप सुंदर आहे ही साडी. मी जेव्हा ही साडी तयार करून घेईन ब्लाऊज वगैरे, तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन. पण ही पहा, खूप सुंदर वाटतो हा कलर. हा माझ्याकडे नव्हता ॲक्च्युली, मग म्हटलं जाऊ देत, घेऊया, कारण आपली एक साडी घ्यायचीच होती, मग घेऊन टाकली. हा ॲक्च्युली याचा पदर आहे, मोर पीसी मोर आहेत, पैठणी टाईपच आहे. आणि ब्लाऊज पण बघा किती सुंदर आहे याचा. हा बुट्ट्यामध्ये असा हा ब्लाऊज, ब्लाऊज प्लेनपेक्षा बुट्ट्याचा असेल तर खूप सुंदर वाटतो, म्हणजे आपल्याला वेगळी काही डिझाईन करायची गरजच नाही, खूप छान वाटतो. त्याच्यामुळं मी बाय चान्स भेटली आणि घेतली. तीन हजार सहाशे नव्याण्णवला मला भेटली ती, फिक्स्ड रेट आहे. आणि मी आता दुकानाचं नाव सांगते. आम्ही त्या साड्या सातारामधील सिटी सेंटर हे त्यांचं मेन जे दुकान आहे त्याच्यासमोरच साड्यांचं खास हे आहे. खाली पायऱ्या उतरून गेले की दुकान आहे. सहसा ते कुणाला सापडत नाही, पण तुम्ही सिटी सेंटरमध्ये जाऊन जर चौकशी केली तर ते सरळ सांगतात. अगदी त्याच्यासमोरच आहे, खाली पायऱ्या उतरून जायचे आहे. खालचा अगदी ग्राउंड फ्लोअरचा जो तळमजला असतो तिथेच ते हे आहे, दुकान आहे. आणि म्हणजे मी पाच सहा वेळा गेले आहे तिथे, प्रत्येक वेळेला मी साड्यांची व्हरायटी वगैरे खूप छान आणि रिजनेबल प्राईस, रिजनेबल म्हणण्यापेक्षा इतर दुकानापेक्षा मला तिथल्या थोड्या प्राईस बऱ्या वाटतात. अगदी पण असे जास्त हे नाही. मी माझ्या भावाच्या लग्नामध्ये तिथे दोन तीन साड्या खरेदी केल्या होत्या, त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवते, त्यासुद्धा मला सुंदर भेटल्या होत्या. तेव्हापासूनच मी ठरवले की साड्यांचं जे काही आहे ते मी तिथंच खरेदी करणार. बाकी खनाळीमध्ये तुम्हाला नवरंग आहे, अजून पवई नाकावरती दुकानं आहेत, नवरंगचे शॉप काहीतरी आहेत, तिथे भेटतील. पण मी सहसा कधी गेले नाही, एकदा दोनदा गेले असणार या दहा बारा वर्षामध्ये. पण सिटी सेंटरमध्ये मी पाच सहा वेळा माझी खरेदी झाली. पण खूप छान साड्या साड्या मला तिथल्या आवडतात. तुम्ही सुद्धा जा, तुम्हाला पण नक्की आवडतील. व्हरायटी असते आणि मेन म्हणजे प्राईस कमी ह्याच्यामध्ये असते. त्यांचे फेसबुकवरती हे पण होतात ऑनलाईन, आपण जे हे असतो ना त्यांचे ऑनलाईन लाईव्ह पण असतो त्यांचा ऑनलाईन, तिथं पण तुम्ही खरेदी करू शकता. सिटी सेंटर म्हणूनच आहे, सिटी सेंटर Satara म्हणूनच आहे त्या ह्याचं नाव, तिथं पण तुम्ही हे करू शकता. पण मी असं बऱ्याच वेळेला आढळलं की ऑनलाईनपेक्षा ऑनलाईनमध्ये साड्या थोड्याशा वेगळ्याच दाखवतात आणि तिथं गेले की साड्या अशा भरपूर प्रकारच्या व्हरायटी बघायला मिळतात. ऑनलाईनपेक्षा तिथं गेले की खूप साड्या आवडतात, कारण मी खूप वेळा त्यांचा लाईव्ह बघितला, मला एकही साडी आवडली नाही. त्याच्यामुळं मी जाऊन तिथं खरेदी करते. मग ताईला पण बहिणीला पण म्हटलं जाऊ दे तुला आवडेल म्हटलं, आणि चला, तिला खरोखरच आवडलं ते, खूप छान आवडलं ते. मग तिनं ही अशी साडी त्यांच्याकडे बुक केली, ते म्हणाले आणून देतो मी तुम्हाला आणि कॉल आल्यानंतर कॉल करतो म्हणायला लागले. तिला ही खूप सुंदर अशी साडी ही आवडली. ॲक्च्युली ही पाह पाहिल्या पाहिल्या मी लगेच हे केली, म्हटलं ही मी साडी घेणार, नाहीतर तिनं पण ही अशीच साडी घेतली असती. मग काय, साड्या ह्या अशा तीन सुंदर कलरच्या आम्हाला भेटल्या. मग आम्ही खुश, आम्ही खुश तर सगळे घरातले खुश, घरातल्या स्त्रिया खुश तर सगळं पूर्ण घर खुश. ही नवऱ्यांची म्हण आहे, नवरे म्हणतात तसे, आणि ते खरंच आहे. ॲक्च्युली घरातल्या सगळ्यांनीच खुश राहायला पाहिजे, स्त्रियांनीच नाही, सगळं सर्वांनीच खुश असणं गरजेचं असतं. चला तर मग माझ्या साड्या तुम्हाला आवडल्या असतील तर कॉमेंट करून सांगा. प्राईस मी याची सांगते, आम्हाला कितीला बसली ही साडी, छत्तीसशे नव्याण्णव बरोबर. एम आर पी रेट सहा हजार दोनशे सदतीस आणि भेटली ही आम्हाला छत्तीसशे नव्याण्णवला. सूत पण छान आहे याचं. आणि आणखीन एक सांगायचं म्हणजे की आम्ही जेव्हा काल शॉपिंगला गेलो होतो खनाळीमध्ये, तेव्हा मी जे कॉर्नरचं दुकान हायलाईट केलं होतं, ज्वेलरी कॉस्मेटिक्स वगैरे मिळतात ते खनाळीमधलं, तिथं मला हा कडा भेटला, असा कडा भेटला. मी बहिणीसाठी दोन कडे खरेदी केले आणि हा कडा मी Satara एक्झिबिशनमध्ये त्या यवतमाळच्या काकांकडून साडेतीनशेला घेतला होता आणि तिथं त्या दादांच्याकडे खनाळीमध्ये अडीचशे अडीचशे रुपयाला हे कडे आहेत. डिझाईन वेगळी आहे, डिझाईन माझी थोडीशी जास्त आहे, खडे वगैरे जास्त आहेत. काल त्या दादांनी तिथं शूट नाही करू दिलं त्या आपल्या स्टॉलवरती, आणि साहजिकच आहे, कुणाला आवडतं कुणाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते शूट नाही केलं. नाहीतर मग आजच्या कालच्या ब्लॉगमध्ये आपल्याला ती दिसलं असतं कडे, कड्यांची डिझाईन, मी नक्कीच ते हे केलं असतं, हायलाईट केलं असतं. पण जाऊ दे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तिथे जाऊन नक्की चौकशी करा. अडीचशे अडीचशे रुपयेमध्ये भेटून जातील, तीनशे रुपये सांगतात पण अडीचशेला देतात ते. खूप सुंदर कडे आहेत. तुमच्या माहितीसाठी ही मध्ये ही इन्फॉर्मेशन मी ॲड केली, कारण कालच आपला आपला खनाळीतला ब्लॉग झालेला आहे. सो म्हटलं लगेच तुम्हाला माहिती द्यावी. सो जा आणि सुंदर सुंदर ज्वेलरी खरेदी करा.
आजचा व्लॉग, आमची शॉपिंग कशी आवडली ते तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि ब्लिसफुल लाईफ या आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आजच्या व्लॉगला लाईक करायला विसरू नका. आणखीन काही तुमच्या कॉमेंट्स थ्रू काही तुमच्या मला हे असतील, सजेशन्स असतील तर सजेस्ट करा, नक्की सजेस्ट करा. आणि आता या अशा नोटवरती आपण आपला व्लॉग थांबूया. स्वस्थ रहा, मस्त रहा, शारीरिक आरोग्याबरोबर मनाचीही काळजी घ्या. Thank you to all. Shri Swami Samarth.